श्री स्वामी समर्थ. स्वामीआहेत या चॅनलवर आपले स्वागत आहे. हे सहा प्राणी तुमच्यासाठी खूप भाग्यवान असू शकतात. त्यांना घरी ठेवल्यास संपत्ती आणि समृद्धी मिळेल. हिंदू धर्मात कुत्र्याला भैरवबाबांचा दर्जा देण्यात आला आहे. घरात कुत्रं पाळल्याने तो त्यांच्या मालकाचे दुर्दैव स्वतःवर घेतो. यासोबत घरात कुत्रा पाळल्याने आर्थिक संकटही दूर होते आणि घर लक्ष्मीचे निवासस्थान बनते. जर तुम्हाला कुत्रा पाळता येत नसेल तर कुत्र्याला रोज एक रोटी खायला द्यावी. फेंगशुईमध्ये मासे घरात ठेवणे खूप शुभ मानले जाते. भगवान विष्णूच्या मत्स्य अवतारामुळे हिंदू धर्मात मत्स्य शेतीला खूप महत्त्व दिले जाते. असे म्हणतात की मासे पाळल्याने घरात सकारात्मक ऊर्जा संचारते आणि मासे घरात येणारे त्रास स्वतःवर घेतात. ॲक्वेरियममध्ये एक सोनेरी आणि एक काळा मासा ठेवणे शुभ मानले जाते. वास्तुशास्त्रात ससा हे सुख आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. मान्यतेनुसार ज्या घरात ससे असतात त्या घरात नकारात्मक ऊर्जा कमी होऊन सकारात्मक ऊर्जेचा संचार वाढतो. ससा पाळल्याने मुलांवर वाईट नजर पडत नाही. कासवाचे संगोपन केल्याने घरातील सर्व वाईट गोष्टी दूर होतात. तुमचे ध्येय साध्य करणे तुमच्यासाठी सोपे आहे. कासव हे सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. हे महालक्ष्मीचेही प्रतिनिधित्व करते. जर घरात कासव ठेवणे शक्य नसेल तर तांब्याचे किंवा चांदीचे कासव घरात ठेवल्याने घरात समृद्धी येते. ज्योतिष आणि वास्तुशास्त्रानुसार घोडा पाळणे खूप शुभ आणि भाग्यवान मानले जाते. परंतु प्रत्येक व्यक्तीला घोडा पाळणे शक्य नसते. अशा परिस्थितीत घरामध्ये घोड्याचे चित्र किंवा घोड्याची मूर्ती ठेवण्याची परंपरा आहे. यांच्या मदतीने तुम्ही तुमचे प्रत्येक ध्येय साध्य करू शकता. ज्योतिष आणि वास्तुशास्त्रानुसार घरात बेडूक ठेवणे खूप शुभ असते. त्यामुळे घरात आजार येत नाहीत. बेडूक पाळता येत नसेल तर घरात पितळी किंवा काचेचा बेडूक ठेवा. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येईल आणि कुटुंबातील सदस्य आजारापासून दूर राहतील.